याच्यावर बोला, प्लीज बोला. तुम्ही मुख्यमंत्री असतानाच्या या सगळ्या घटना बघा. या सगळ्या घटना या कोणाच्या कार्यकाळातल्या आहेत उद्धवजी? तुमच्या कार्यकाळातल्या आहेत. नाही वाटलं तुम्हाला हिंगणघाटच्या ज्या पीडितेला तुम्ही जे लिहून दिलं होतं ते पूर्ण करायचं वचन तुम्ही विसरलात? तुम्हाला नाही वाटलं का उद्धवजी की हे कोरोना काळामध्ये क्वारंटाईन सेंटरमध्ये 2 बलात्कार झाले, महिला क्वारंटाईन सेंटर सरकारी क्वारंटाईन सेंटरमध्ये होत्या, त्यांची जबाबदारी कुणावर होती? तुम्ही म्हणायचात ना माझं कुटुंब माझी जबाबदारी, मग या तुमच्या कुटुंबातल्या नव्हत्या का? यांची जबाबदारी कुणावर होती याच्यावरही बोला. कसं आहे की लोकांना कळतोय यांचा ढोंगीपणा, यांची सोयीनुसार भूमिका घेणं हे लोकांना कळतंय. मला सांगायचंय उद्धवजींना, ह्या बघा सहकारी माझ्या किती घेऊन उभे आहेत बघा, हे सगळे, हे खोटं असेल तर त्यांनी सांगावं, हे खोटं असेल तर त्यांनी सांगावं, यांनी सांगावं, यांनी सांगावं आणि या सगळ्यांनी सांगावं की हे खोटं आहे म्हणून. आणि याच्यावर उत्तरं द्या हो, याच्यावर उत्तरं द्या, लोकांच्या भावनांशी खेळू नका. आम्ही त्यांना हे आठवण करून देतोय. सरकारचे लोक कशाला, तुम्ही खेळ चालवलाय, तुम्ही Maharashtra ला बदनाम करताय. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra आहे, आम्ही बदनाम नाही होऊ देणार. तुमचं षडयंत्र आहे सरकारला बदनाम करायचं, तुमचं षडयंत्र आहे देवेंद्रजींना बदनाम करायचं, तुमचं षडयंत्र आहे एकनाथरावांना बदनाम करायचं, तुमचं षडयंत्र आहे बदलापूरला बदनाम करायचं. आणि म्हणून तुम्हाला आठवण करून देण्यासाठी हे आंदोलन नाहीये. त्याच्या सगळ्या महिला आल्यात पावसामध्ये भिजतात, ते काय वेड्या आहेत का? हे दाखवायला तुम्हाला विचारायला आल्या, त्या सगळ्यांची उत्तरं द्या ना. आणि नेत्यांची नावं पण लिहिली आहेत, नाना पटोलेंपासून अंबादास दानवेपर्यंत सगळे आहेत त्या ठिकाणी. हे बघा, आणि यांनी उत्तरं द्या. किंवा आम्ही जे म्हणतोय हे जर खोटं असेल ना तर हे पण त्यांनी सांगा की हे खोटं आहे म्हणून. या विक्रूप हरामखोरांना ठेचायचं काम सरकार म्हणून सरकारचं आहे, आपलं सुद्धा आहे. कोल्हापूरची घटना बघा ना, अहो 10 वर्षाची पोरगी, तिच्यावर अत्याचार कोणी केला? तिच्या मामाने. त्याच्यामुळे आपल्यालाही सतर्क होणं गरजेचं आहे. हा, राजकीय कार्यकर्ता म्हणून सरकार कोणाचंही असू दे, आमचं असू दे किंवा आणि कोणाचं असू दे, आमची काय जबाबदारी आहे की सरकार म्हणून सरकार काय भूमिका घेत आहे? सरकारने घेतल्या ना भूमिका, सरकारने SIT स्थापन केली, सरकारने ज्यांनी कर्तव्यात कसूर केलं त्यांना बडतर्फ केलं, त्या ठिकाणी फास्टट्रॅकवरती आपण केस त्या ठिकाणी गेलेली आहे, उज्ज्वल निकमांना त्या ठिकाणी. पण प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचंच ठरवलंय. मला तुम्ही सांगा कुठल्या बाबतीमध्ये सरकार कमी पडलं, कुठली गोष्ट आहे जी केली नाही? पण त्याच्यामध्ये फ्लॅग्स कुठले आले? लाडकी बहीण योजना नको, मुलीला न्याय द्यायचा आहे, पण मग लाडकी बहीण योजनेचे फ्लॅग्स या सगळ्या प्रोटेस्टमध्ये कुठनं आले? मग हा कोणाचा प्रोटेस्ट होता? मग त्या मुलींचं तुम्हाला दुःख नाही? त्या आयांचं तुम्हाला दुःख नाही ज्यांच्या परिवारावरती हा प्रकार झालाय? अरे जिचे 4 वर्षाच्या लेकरूसोबत असा प्रकार झालो, त्या आईच्या किंवा त्यांच्या परिवाराच्या दुःखाशी तुम्हाला काही घेणं देणं नाही?
हा प्रश्न आहे आमचा. आणि म्हणून तुम्ही राजकारण केलं. आज खरं तर सन्माननीय कोर्टाचे आभार मानले पाहिजे की त्यांनी चपराक दिली यांना. आज आम्ही इथं बसलोय, आम्ही आंदोलन करायला नाही बसलोय हो, आम्ही त्यांना आठवण करून द्यायला बसलोय. या सगळ्या जणी ज्या आल्यात ना, या आठवण करून द्यायला आल्यात की याच्यावरही तुम्ही बोललं पाहिजे, तुमच्या कार्यकाळातलं आहे. तेव्हा नाही बंद केला, तेव्हा नाही तुम्हाला काही वाटलं. अहो, आम्ही महाअधिवेशन लावायला सांगितलं, तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले, तुम्ही काय नाही केलं. 2.5 वर्ष ज्या पद्धतीने महिलांवरती अन्याय अत्याचार झाले, Maharashtra विसरलेला नाहीये आणि म्हणून त्याची आठवण करून द्यायला आम्ही सगळ्याजणी इथं आलो.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.